कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच Kokan katta liveच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. महाडमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. महाड शहरातील तांबटआळी परिसरामध्ये राहणाऱ्या दहावी शिकणाऱ्या एका 15 वर्षीय तरुणाचा बंदुकीतून गोळी सुटल्यानं मृत्यू झालाय. ही घटना गुरुवारी दुपारी 1 वाजता घडली आणि या घटनेत श्रेयस सुनील नगरकर या 15 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झालाय. अधिकची माहिती अशी मिळतीये, श्रेयस नगरकर हा इयत्ता 10वीमध्ये शिकत होता. मात्र बंदुकीतून सुटलेली गोळी ही त्याने स्वतःवर चालवली की आणखी काही घटना त्याच्यासोबत घडली असावी असा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिलाय. या घटनेचा अधिक तपास महाड शहरातील पोलीस करत आहेत. महाड शहरातील तांबटआळीतील घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण महाड शहर हादरलेलं आहे. शवविच्छेदनानंतर श्रेयसच्या मृत्यूचं कारण नेमकं समोर येणार आहे. त्यामुळे त्याची हत्या झाली आहे की त्यांना आत्महत्या केली याचं कारण पोस्टमॉर्टम नंतरच समोर येणार आहे. आतापर्यंत वडिलांच्या लायसनधारी बंदुकीतूनच गोळी सुटून मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. Kokan katta news, Mahad, Raigad.